दिंडोरी मतदारसंघातील मतदान प्रक्रिया पार पडली असून यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे हे मतदान संपल्यानंतर सायंकाळच्या सुमारास येवला येथे आले असताना यावेळी त्यांचे जल्लोषात स्वागत केले. अक्षरशः मुस्लिम बांधवांनी त्यांना खांद्यावर उचलून घेत आनंद उत्सव साजरा केला. यावेळी देशात महाविकास आघाडी तसेच इंडिया आघाडीचेच सरकार येणार असल्याची प्रतिक्रिया भास्कर भगरे यांनी दिली.
मतदानाच्या समारोपाच्या प्रसंगी येण्याची संधी मला या ठिकाणी मिळाली. माझं जवळजवळ राजकीय कारकीर्द वीस वर्षाची आहे आणि या कारकिर्दीमध्ये एखाद्या उमेदवारासाठी उमेदवाराचं स्वागत म्हणजे एवढ्या उल्हासामध्ये, उत्साहामध्ये आपण केलं आहे, त्याच्यावरून आपण किती मतदान, भाऊंनी सांगितलं की गेलं तर दहा जाईल, परंतु मला असं म म्हणजे मी खात्रीपूर्वक सांगू इच्छितो की दहासुद्धा मतदान जे झालेलं मतदान आहे त्यामध्ये शंभर टक्के मतदान हे महाविकास आघाडी इंडिया आघाडीचं उमेदवार म्हणून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला झालं असेल असंच मला वाटतं. आपण जे प्रेम दाखवलं ते प्रेम खऱ्या अर्थानं हा जो देशामध्ये सध्याचं वातावरण आपण सगळे बघतोय आणि हा भाईचारा सातत्याने टिकावा ही आपल्या सगळ्यांची प्रार्थना आहे आणि ती प्रार्थना सफल होण्यासाठी नक्कीच भाऊंनी सांगितल्या पद्धतीने महाविकास आघाडी इंडिया आघाडीचं सरकार या देशामध्ये येऊन देशाची अखंडता, एकात्मता, भाईचारा हा कायम टिकण्यासाठी मदत होईल आणि त्याचं प्रतीक म्हणून आपण हा जो जल्लोष केला आहे त्या जल्लोषाबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
हाँ. भगरे सर तो खासदार निश्चित पर निश्चित होना ही होना है, सौ परसेंट बोले तो. यानी आज जो जोश खरोश था, नौजवान जो सुबह से लगे हुए थे, यानी कोई मैं सोचता हूँ किसी ने खाना नहीं खाया, लेकिन बिल्कुल इतनी कड़ी धूप में इतनी मशक्क़त करते हुए खड़े हुए थे. और इसलिए मैं तमाम मुस्लिम का सबका शुक्रिया अदा करता हूँ कि जो आपने जो जोश बताया और भगरे सर को यानी जो इंशाअल्लाह चुन के आ जाएंगे, ऐसी मैं अपेक्षा.